मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ताच आपल्याला सरांनी फोन केला, प्रदीप सरांनी. तर हॉ बाहेरच्या बाजूनी, शाळेच्या बाहेरच्या आवाराच्या बाजूनी शाळेच्या ऑफिसमध्ये ना साप शिरलेला आहे, बघितला. टेम्परेचर पण भरपूर आहे. तर या फटीमधून गेलेला आहे साप आतमध्ये ऑफिसमध्ये. बाहेरून कडेनेच असा आलेला आहे. काकांनी बघितलं इथं इथं आतमध्ये गेला ना.
हा मध्ये गेलो. हा आज नाही जपून.
हा हा तर सरांनी बघितलं, सरांनी त्या तात्काळ आपल्याला फोन केला. सरांची कॅबिन आहे, त्यांनी आतमध्ये शिरताना कोणी बघितला होता? सरांनीच बघितला.
मध्ये गेलो.
हा का?
हा
बटणं कुठे लाईटीचे?
हे काय नाही.
तर ऑफिसमध्ये कुठं असू शकता काय सांगता येणार नाही आपल्याला. एक एक बाजूचे हल्लोच नाही ना.
हॅलो.
हा व्हिडिओ काढला आहे का तुम्ही?
हा
दाखवा बरं.
नाही.
तर काकांनी व्हिडिओ पण काढलेला आहे सापाला आतमध्ये शिरताना.
हे वर.
आपण इथं शिरला ना रूममध्ये,
हा या रूम शिरला.
कुठपर्यंत काढला तुम्ही?
हा इथपर्यंत असं.
मित्रांनो, काकांनी
हा
तो लांबून व्हिडिओ काढलेला आहे, त्याच्यामुळे तो सापाचा चेहरा वगैरे काही साप एवढं लक्ष देत नाही. बघू आतमध्ये आता कोणत्या कोपऱ्यामध्ये तो शिरलेला आहे. इथं हा दिसलेला आहे साप.
आहे का?
हा मित्रांनो बघू शकतात, इथं बॅटरीच्या उजेडावरून आपल्या लक्षात आलं कपाटाच्या इथं.
म्हणजे का?
हम्म कपाट आपल्याला हे सरकावं लागेल.
कोणतं?
हे सारखं
या इकडे. हो.
नाही, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका. काय घाबरायचं कारण नाही. आता एक उन्हाळा चालू आहे, टेम्परेचर आहे, साप लपण्यासाठी जिथं आडूसा भेटेल तिथं लपण्यासाठी येत असतो.
मध्ये सरकायचं का?
हा हे मध्ये सरकू आपण त्याला.
थांबा.
थांबा, एक एक मिनिट हलू नका त्याला. ती क मित्रांनो कडेनीच आलेला आहे तो आणि लई लांब नाही गेला, बरं झालं. आणि लक्षात आलंय सगळं. सरांची कॅबिन आहे, बिनविषारी वर्गातला आहे साप आहे, तस्कर आपले कवड्या जातीला साप आहे, भिंतीवर चालणारा. पालीच्या शोधामध्ये. आणि आता गरमी पण आहे भरपूर, त्याच्यामुळं साप कुठं पण येऊ शकतो. कपाटामध्ये तुम्ही बघू शकता कपाऱ्यात. बरं झालं बॅटरीचा उजाड पडला, त्याच्यावर लगेच लक्षात आलं कोपऱ्यामध्ये, कारण की जागाला सपोर्ट राहू द्या बाहेरच. एक कपाटा
काय?
त्याला जायला चान्स नाही ना, पुढं हे ढकलावं लागणार आपल्याला.
थांबा. इकडे
हे म्हणतात दादा पायवरून गेला, घाबरले का?
हम्म, आता काय.
हा पुरे एकदम पाय जर साप जवळून गेला तरी माणूस भयभीत होतो.
हा हा.
हा मग गावात तुमची.
कपाटाला वेट.
नाही, ते स्टिक निघास काय सरकलं एवढीशी.
ही प्युअर एस एस आपली स्टिक म्हणजे ती डायरेक्ट पुढं काही करा. मी काय म्हणतो, स्टिकच लावतो थांबेल नाही तर लाकड लावून धरा.
ते
तुम्ही सांगू तेव्हा तेव्हा धरला मला.
हा, धरलं.
मित्रांनो, काढला आपण कपट.
हा, डेंजर आहे
कवड्या जातीला साप आहे बिनविषारी वर्गातला.
तो का?
समीरने उचलला नाही. माणसं बघू शकतात तुम्ही. कर
तो हे का
द्या सोडून ते.
शिपाई काकांना.
नागच आहे का?
नाग नाही, नाग नाही, साधा साप आहे हा.
साधा आहे का?
कपट क्रॉस करून कपट उचललेला आहे आपण.
हो.
ते कपाट द्या ठेवून बाबा, द्या ठेवून द्या.
देऊ का?
चल धरू लागू.
हो, बरोबर काय घेऊ मग आयडिया म्हणजे कोणतं काम नाही.
मग आयडिया लागत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात कवड्या जातीचा साप कशा प्रकारे दिसतो.
हा,
हा जास्त प्रमाणे मानव वस्तीमध्ये असतो. मानव वस्तीमध्ये राहून पाली वगैरे, आता तिथं पाल पाल बिल हम्म
चला.
तू विषय नाही का? विषय नाही
नाही
विषय नाही.
मग सांग विषय नाही. त्यांना करतो तो.
नाही, फणा नाही काढत येतो
इथे घ्या त्याला.
तो. पाल वगैरे याचं प्रामुख्याने खाद्य पाल, पाल खाणारा साप आणि ॲग्रेसिव्ह भरपूर.
हा
राग, लवकर राग येतो त्याला, चिडतो लय फार.
हा, हे काय ते ते ते
तेव्हा चिड चिडतोय.
हा ना, ते ते काय तुझं असं सांग.
त्याला आपण व्यवस्थित रीतीने समीर सोबत होता, व्यवस्थित पॅक केला आपण, प- पकडलेला आहे त्याला. बरीचशी मेहनत आपल्याला कपट उचलण्यासाठी केली करावं लागली. तर कपाटाच्या पाठीमागे अगोदर सरांनी फोन केला त्यावेळेस त्यांनी कर्मचाऱ्यांनी स्टाफ पण प्रत्येक जण घाबरतो. कामगार वर्गांनी बघितला शि- शिपाई काकांनी, तर त्यावेळेस ते बोलले नाग आहे म्हणे, पण व्हिडिओमध्ये काय तो काय व्यवस्थित स्पष्टपणे दिसत नाही, काय लांबून व्हिडिओ काढलेला होता. तर कवड्या जातीला साप बघू शकतात, ब्राऊन कलर आणि त्याचे व्हाईट स्पॉट असतात. आणि हा बिनविषारी वर्गातला, या- याचं प्रामुख्याने खाद्य पाल वगैरे, पालच, पालाची अंडी, सा सापसुरळ्या वगैरे खातात. हा दिवसा तसा रात्रीचा पण आढळतो. जास्त प्रमाणात रात्रीच्या वेळेसच हा आढळतो, कारण रात्रीच्या वेळेस आहे ना पाली पाली खाण्यासाठी हा साप येत असतो. त्याच्या घरी घरावर जे पाली असतात त्या पाली खाण्यासाठी हा साप येत असतो तो.
तर असं वर तोंड काढून चालला असं शिपाई काकांना वाटलं का नागच आहे काय.
हा.
तिने असं वरती तोंड हेड वरती वरतून प्रत्येक साप आहे ना ज्यावेळेस ना असं वरती उचलतो तेव्हा तर त्यावेळेस तो काकांना वाटलं का नागच आहे काय. पण आपण बरीचशी मेहनत केली का आतमधला ऑफिसचा वर्ग आपण सगळा चेक केला, शेवटला कपाटाच्या खाली आपल्याला साप आढळलेला आहे. तर जर का असे साप आढळले किंवा इतर प्राणी आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. आणि जेव्हा शाळा चालू होऊन तर ते या शाळेमध्ये आदर्श शाळेमध्ये आपण सापांबद्दल प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवू. सरांना सांगितलं फोनवर, ते ते मागं दोन वेळेसच म्हणजे बोलले होते, पण मग मुलांचे पेपर चालू असल्यामुळं आपल्याला जास्त हे नाही करता आलं. पण आता जे जूनचे पंधराच्या नंतर शाळा चालू होईल तर दुसऱ्याच आठवड्यामध्ये पहिल्यांदा शा आपण शाळेमध्ये प्रबोधनाचा कार्यक्रम घेऊ. तर आपण त्याला पिशवीमध्ये टाकून घेऊ. तो काय तसं शिरणार नाही पिशवीमध्ये. तर बरं
नाही चपळ आहे हो.
गेला.
नाही एवढा चपळ म्हणतो. थांबा, तुम्ही नाश्ता आणतो.
ठीक आहे, धन्यवाद.
हो हो.